नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दिपक जाधव, नाशिक. बघा, आज जर बघितलं तर साधारणपणे महाराष्ट्राच्या सर्वच भागावरती बघा सॅटेलाइट इमेज जर बघितली तर मोठ्या प्रमाणात ढगाळ वातावरण आहे. हे ढगाळ वातावरण जर त्याची जर सॅटेलाइट जर हे बघितलं तर अरबी समुद्रावरून साधारणपणे मध्य प्रदेशकडे सरकतंय ते. आणि हा जो दायरा दिसतो साधारणपणे सांगलीच्या आसपास या ठिकाणी ढगांचा जो जाडी ही अधिक असल्यामुळे त्या ठिकाणी आज पाऊस झाला मणेराजुरी वगैरे सांगलीच्या भागामध्ये. तर बघा साधारणपणे या आकारामध्ये पूर्ण ढगाळ वातावरण त्या ठिकाणी आहे. परंतु जर तसं बघितलं ती 70 ते 80% भागामध्ये पावसाचे चान्सेस हे नाहीये, कारण ते ढग हे विरळ आणि उंच ढग आहे, परंतु त्या ढगामध्ये इतकं बाष्प नाहीये की ते पाऊस देऊ शकतील. कुठंतरी सकाळपासून असा टिप टिप कुठेतरी थेंब पडता, तुटक थेंब पडतात त्याच्यामध्ये. तर अगदीच तुरळक भागामध्ये त्या ठिकाणी आज पाऊस झाला. तर तो कुठे कुठे झाला ते आपण बघूया. बघा, साधारणपणे मणेराजुरी सांगलीच्या भागामध्ये, कोल्हापूर सिंधुदुर्ग या भागामध्ये एक स्पेक्ट्रम अरबी समुद्रातून सिंधुदुर्गापासून मध्ये एंटर केला, तो एंटर झाला. सिंधुदुर्गापासून तो नंतर कोल्हापूरच्या पश्चिम उत्तर बाजूने तो सांगलीकडे आला, मणेराजुरी वगैरे, आणि सांगलीकडून तो सध्या जर इमेज बघितली तर तो बारामती पुण्याकडे सरकतोय. आणि कदाचित तो सायंकाळ झाली की इंटेन्सिटी कमी होऊन जाते, कदाचित तो विरळ होऊन जाईल. बघा मित्रांनो, हवामानाचे अंदाज देण्याचे जे काही एक्सटेंड फॉरकास्ट मॉडेल आहे, एक महिन्याचा लांबचा अंदाज, त्याच्यानंतर 15 दिवसाचा मल्टी मॉडेल जे देतात ते, त्याच्यानंतर एक 7 दिवसाचा अंदाज, एक 3 दिवसाचा अंदाज. आता पाऊसच सुरू झाला तर आता रडारचा वापर करू आपण. आता रडार काय असतात की ते करंट कंडिशन दाखवतात. तुम्हाला एखाद्या वेदर ऍपवरती पण रडार मिळून जाईल. रडार म्हणजे काय की सॅटेलाइटनुसार एक तासाला इमेज बदलते. तुमचा एरिया असतो तो समजा महाराष्ट्र आहे, हा महाराष्ट्र पूर्ण स्कॅन होतो एक तासामध्ये. इथे कुठली सिच्युएशन आहे, कुठे पाऊस चालू आहे, कुठे गारपीट चालू आहे, कुठे पाऊस आहे, त्याच्यानंतर वाऱ्याचं सगळ्या गोष्टी त्या एक एक तासाने ती इमेज असते. आणि वेदर रडार काय करते मग ते त्याच्यानुसार त्याची मूव कोणत्या बाजूला मूव्ह होऊ शकतं. समजा आता सांगलीला जर पाऊस झाला तर तो बारामतीकडे सरकतोय की अकलूजकडे सरकतोय, पंढरपूरकडे सरकतोय, तर असं त्याचं डायरेक्शन दिसतं. नंतर तो विरळून जातो. नंतर विरळ होतं म्हणजे काय होतं, त्याच्यामध्ये इंटेन्सिटी कमी होते रात्र झाल्यानंतर. तर अशा स्वरूपात ते असतं. ढगांचं फॉर्मेशन साधारणपणे जिथे गारपीट होणार तर डोंगर दऱ्या या ठिकाणीच त्याचं फॉर्मेशन झाला सिंधुदुर्गापासून आणि तो मध्ये झाला. त्याच्यावर लाईव्ह रडार बघू.
तर बघा, हा जो एरिया दिसतो कोल्हापूर, पलूस, सांगली वगैरे, तर कराड आणि विटा, वडूज पर्यंत साधारणपणे ह्या भागामध्ये असायच्या पावसाच्या ऍक्टिव्हिटीज ह्या रडारनुसार दिसतात. कारण हे अंदाज 3 दिवस असताना देखील सांगता येत नाही. मी जे बोललो की साधारणपणे बघा, स्थानिक वातावरण, आपण जे म्हणतो की स्थानिक वातावरण तयार होऊन येणारा पाऊस हा काही मॉडेल आधारित नसतो. त्याच्याकरता जर करंट कंडिशन बघायची असेल तर एखाद्या ऍपवर तर तुम्ही रडार वापरू शकता. आता हे रडार काय दाखवतं की कराड, विटा, पलूस वगैरे, आष्टा, सांगली ह्या भागामध्ये आज पावसाचं वातावरण हे होतं, पण याची सुरुवात ही सिंधुदुर्गाच्या भागातून झाली. कारण रडारवर माझं लक्ष होतं, रडारपासून ते ह्या भागातून त्याची मुवमेंट या ठिकाणी झाली. बघा, अधिक जाडीचे ढग जे असतात ते स्कॅन होतात आणि त्याच्यानंतर त्याच्या ढगांची मुवमेंट कोणीकडे बघा, साधारणपणे सांगलीपासून ते अकलूजकडे, पुण्याच्या ह्या बाजूला सरकताय. छत्रपती संभाजीनगरकडे एक पावसाची त्या ठिकाणी शक्यता होती, ते देखील उत्तरेकडे त्या ठिकाणी सरकताय. संपूर्ण महाराष्ट्रावर ढगाळ परिस्थिती जरी असली तर पण रडार काय करतं, जिथे पावसाच्या प्रॉबेबिलिटी म्हणजे शक्यता आहे तेच फक्त इथे मेन्शन करतं. त्यामुळे बघा, साधारणपणे जे स्पॉट दिसत आहे, ग्रीन हे जे स्पॉट दिसत आहे आपल्याला, हे रडारने टाकलेले इमेज इथे पावसाच्या प्रॉबेबिलिटी होत्या. कारण ही इमेज 1 तासाची आहे, तर कोल्हापूरच्या आसपास, सांगली, पलूस या भागात पाऊस झाला तर ते हा मोठा असा एक स्पेक्ट्रम दिसतोय हा, तर हा कोणत्या बाजूला सरकतोय आपण ते पुढच्या इमेज मध्ये बघू. पण बघा, छत्रपती संभाजीनगर, खामगाव, अमरावती, बुऱ्हाणपूर वगैरे ह्या नंदुरबार या सगळ्या सगळ्या भागात असे स्पॉट दिसत आहेत. म्हणजे विरळ वातावरण आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, परंतु पावसाची शक्यता ह्या फारच कमी भागात महाराष्ट्रात आज पाऊस त्या ठिकाणी झाला. मोठ्या भागात पाऊस झाला नाही. पाऊस कुठे होतो हे वळीव पाणीच असल्यामुळे मराठवाड्याच्या भागामध्ये आणि जिथं टेम्परेचर जास्त आहे, ज्या भागात साधारणपणे विदर्भात आणि मराठवाड्यात टेम्परेचर जास्त असतात. दुसरा मुद्दा, कोल्हापूरच्या खालच्या बाजूला जी कर्नाटकची बॉर्डर आहे या ठिकाणी कमी दाबाचं जे क्षेत्र आहे ते ऑलरेडी दक्षिण भारतातच आहे, त्याचा फ्लो हा एवढ्यावरती इंडक्शन येते त्याचं, त्याच्यामुळे हा हे जे विखुरलेल्या स्वरूपात जे दिसतं आपल्याला हे करंट कंडिशन आत्ताची. रडारनुसार असं दिसतं की हा जो कोल्हापूर पासून जो भाग आला तो साताऱ्यापर्यंत, पोलादपूर पर्यंत, पुण्याच्या दक्षिण बाजूला येऊन तो परत एकदा ह्या ठिकाणी रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग रत्नागिरीकडे सरकतोय. म्हणजे मोठ्या भाग त्या ठिकाणी तो रडारवरती असं दिसतं की व्यापलेला दिसतोय. त्या ठिकाणी पावसाच्या प्रॉबेबिलिटी ह्या सायंकाळी 8 वाजेपर्यंत ही रडार आहे साधारणपणे. बाकीच्या महाराष्ट्रामध्ये फक्त ढगाळच वातावरण आहे त्या ठिकाणी. बघा, आज फक्त सांगली आणि कोल्हापूर या भागामध्ये इथे सिंधुदुर्गाला जी ऍक्टिव्हिटी तयार झाली ती सांगलीकडे आज त्या ठिकाणी नुकसानकारक पाऊस थोडासा झाला. आणि दुसरं म्हणजे छत्रपती संभाजीनगरच्या जवळपास दिसतो. नाशिककडे देखील खूपच ढगाळ वातावरण होतं, परंतु तुटक थेंब पडले फक्त कुठेतरी पश्चिम बाजूला नाशिकच्या त्या ठिकाणी थोडाफार पाऊस आणि दक्षिण पश्चिम बाजूला थोडा झाला. बाकी नुकसानकारक तरी अजून त्या ठिकाणी पाऊस झालेला नाही.
आता बघा मित्रांनो की कशा स्वरूपात साधारणपणे ज्या उद्या, आज 1 तारीख झाली, आज स्थानिक वातावरण निर्माण होऊन तो पाऊस झाला, उद्या देखील मॉडेलनुसार, कारण उद्याचा 24 तासाच्या पुढचा अंदाज हा 12 तासाच्या पुढचा अंदाज तो मॉडेलनुसार, 12 तासाच्या आतला अंदाज रडारनुसार. रडार काय करते, एक ॲनिमेटेड तयार करते आणि ते डायरेक्शन कोणत्या बाजूला सरकू शकतं पाऊस, हे एक 12 तास फक्त, फार तर फार 12 तास, 3 तासाची ॲक्युरेसी असते. पुढच्या तिसऱ्या तासापासून ते कोणत्या बाजूला जाईल किंवा वाऱ्याची दिशा, तर याचं काही ॲक्युरेसी नसते. दुसरा भाग त्या ठिकाणी 12 तासानंतर उद्याचे जे काय अंदाज आहे, जर तुम्ही एखाद्या ॲपवरती चेक केलं किंवा मॉडेलवर चेक केलं तर उद्या फॉरकास्ट असा दिसतो की ह्या भागामध्ये साधारण बघा, नागपूरच्या या भागामध्ये, अकोला, अमरावती, छत्रपती संभाजीनगर पासून तर हा भाग, इथं पुण्याच्या आसपास, साताऱ्याच्या पश्चिम भाग आणि पुणे ते नाशिक दरम्यान एक पट्टा दिसतोय पावसाचा, तो नाशिकच्या दक्षिण बाजूला, सिन्नरच्या दक्षिण बाजूला, म्हणजे कदाचित नाशिक त्या ठिकाणी सुरक्षित राहतं त्या बाजूला. बाकीच्या महाराष्ट्रामध्ये जे मी जे बोललो उद्या सकाळी रडार काय सांगते याच्यानुसार ते हे होईल. आता फक्त गोष्ट अशी आहे की महाराष्ट्रामध्ये जो विदर्भाचा भाग आहे, त्याच्या हा जो उत्तर महाराष्ट्र आहे, कोकण आणि त्याच्यानंतर हा जो अकोला, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी हा जो भाग हा उद्या थोडासा त्याच्यात याच्यात येऊ शकतो. जर स्थानिक वातावरण तयार झालं तर त्या ठिकाणी पाऊस येऊ शकतो. हा भाग आहे. साधारणपणे उद्या ही सिच्युएशन राहणार आहे दुपारनंतर, अशा प्रकारे ते दाखवतं. उद्याचा दिवस जर टळला, ज्या ठिकाणी पाऊस झाला नाही, परवापासून उत्तर महाराष्ट्राच्या या भागामध्ये पाऊस नाहीये, लक्षात घ्या, त्या ठिकाणी फक्त ढगाळच वातावरण तयार होईल. 4 तारखेपासून हा जो जवळजवळ 70% महाराष्ट्र पूर्ण साफ होईल, पाऊस नाही राहणार. 4 तारखेपासून नाशिककडे ह्या ठिकाणी फक्त उद्याचाच दिवस जर टळला या भागात पाऊस नसणार आहे. परंतु पाऊस कुठे असेल बघा, आता मी जे बोललो परवा ज्या तारखा तारीख सांगितल्या त्याच्यामध्ये तारीख सांगितली होती साधारणपणे 3, 4 आणि 5 तारखेपर्यंत देखील नांदेड, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, सिंधुदुर्ग ह्या भागामध्येच ते रेंगाळतंय. ते का रेंगाळतंय तर कारण सिस्टम ही दक्षिण भारतात आहे आणि ते दक्षिण भारत त्या बाजूला जवळ असल्यामुळे त्या ठिकाणी पावसाची प्रॉबेबिलिटी ह्या असतात, लक्षात घ्या. त्याच्यामुळे अजून तरी नुकसानकारक असा पाऊस हा बाकीच्या भागात सांगली जर सोडला तर झालेला नाहीये. ज्या भागात झाला थोड्याफार प्रमाणात झाला, काही व्हिडिओ आले मला त्या ठिकाणी, परंतु इतका मोठा पाणी त्या ठिकाणी अजून काही आपल्याकडे झालेला नाही. गारपिटीची शक्यता ही नाशिक जिल्ह्यात नाहीये, रडारनुसार तरी अजून दाखवते की शक्यता नाहीये. फक्त आता उद्याचाच दिवस जर टळला, अन्यथा पाणी 70% महाराष्ट्रात त्या ठिकाणी नाहीये, त्यामुळे काळजी करण्याची आवश्यकता नाहीये. हा अंदाज लक्षात घ्या, कारण अपडेटेड व्हिडिओ दिला हा. त्याच्यात तुम्ही देखील तुमच्या एखाद्या रडार ऍपवरून पाहू शकता. आमचं काम आहे की महिन्याचा अंदाज देतो, 15 दिवसाचा देतो, 7 दिवसाचा देतो, 3 दिवसाचा देतो, अपडेटेड देतोच राहतो. रडार जे तुम्हाला लाईव्ह करंट कंडिशन जर बघायची असेल तर तुम्ही ती रडारवरून बघू शकता. आपल्या या हवामान साक्षरता अभियानामध्ये आपलं मूळ हेतूच आहे की तुम्हाला देखील ते समजलं पाहिजे, नाहीतर कधीतरी लॅपटॉपच्या पुढे बसायचं आणि सांगायचं इथं होणार तिथं होणार, ते नाही, हे तुम्हालाही समजलं पाहिजे. तुम्ही एखाद्या वेदर ऍपवरून जा, त्या ठिकाणी बघा, म्हणजे कसं हवामान साक्षर झाला पाहिजे शेतकरी, हा आपला मुख्य त्या ठिकाणी उद्देश असतो. आज इतकंच. जर रात्रीतून काही चेंजेस झाला तर सकाळी अपडेटेड व्हिडिओ मी पुन्हा देतो, कारण मोठ्या प्रमाणामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक पिकाचं हे त्या ठिकाणी नुकसानच होतं पाऊस जर झाल्यानंतर. त्यामुळं हा अपडेटेड व्हिडिओ माझ्याकरता असतो. आपण पावसाला थांबवू शकत नाही, निसर्ग येतो. आपलं फक्त काम हे की अपडेट देणं, मग तो महिन्याचा असो, 15 दिवसाचा असो किंवा करंट अपडेट असो. त्यामुळं चिंता करण्याची आवश्यकता सध्या तरी काही वाटत नाही. बघा, त्याच्यानंतर हा जो व्हिडिओ मी ज्या चॅनलवर अपलोड करतोय, अशाच इन्फॉर्मेटिव्ह नवीन नवीन नाविन्यपूर्ण जी माहिती येण्याकरता चॅनलला सबस्क्राईब करा सर्वांनी. आणि जर येत नसेल तर घरातील काही बरेच लोक म्हणतात भाऊ सबस्क्राईब कसं करायचं माहिती नाही, तर घरातील जे विद्यार्थी असतात त्यांच्याकडे मोबाईल द्या. एक तर मराठी लँग्वेज असेल तर सदस्यता घ्या असं असतं, किंवा सबस्क्राईब असं असतं, त्याच्यावरती सबस्क्राईब करा. म्हणजे जेवढे जास्त सबस्क्राईब वाढतील तेवढे आम्हाला उत्साह येतो काम करायला की आपल्याला इतके लोक फॉलो करतात आणि आम्ही त्या चांगला चांगला म्हणजे जे चांगल्या गोष्टी आहे त्या आरोग्याच्या असतील, हवामानाच्या असतील, शेतीच्या असतील किंवा अनेक सामाजिक असतील, कुठल्या बातम्या असो, त्या तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा माझा हा प्रयत्न असतो. कारण बघा, दिवसभर शेतीचं काम आणि ते शेतीचं काम उरकून घरी आल्यानंतर एक तयारी करायची, सगळं मॉडेल चेक करायचे आणि त्याच्यानंतर सगळं सेटअप लावायचा. सेटअप लावून मॉडेल चेक केल्यानंतर सगळ्या इमेज क्रॉप करायच्या आणि त्या सगळ्या गोष्टी करून एक सेटअप तयार करून हा सगळ्या गोष्टी तुमच्याकरता मी हा शेतीच्या कामातून निवृत्त होऊन संध्याकाळी हा हवामानाचा अंदाज तुमच्याकरता दिलाय. हा अंदाज लक्षात घ्या. धन्यवाद.